जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध बघत आहे. काल आपण सद्गुरुस्तवनाचा समास बघितला. आज आपण पहिल्या दशकातील पाचवा समास संतस्तवन पाहूया. आता खरं म्हणजे जे सद्गुरू असतात ते संत असतातच. त्यामुळं संतस्तवनामध्ये समर्थ रामदास जे काही म्हणत आहेत ते खरं म्हणजे आपल्या सद्गुरूंना लागू पडतं. पण समर्थ रामदासांनी हा निराळा स्वतंत्र समास सांगितलाय. काय होतं, आपले सद्गुरू म्हटल्यानंतर तिथं एक वैयक्तिक नातं तयार होतं. त्यामुळं समर्थ रामदास अत्यंत भावविभोर होऊन सद्गुरुस्तवन करतात. खरं म्हणजे त्यांचे शब्दच तिथे थांबतात, हे आपण कालच्या निरूपणात बघितलं. म्हणून सद्गुरू वर्णवेना असं शेवटी त्यांना म्हणावं लागलं. पुढे मात्र ते संतस्तवन करतायत, म्हणजे अखिल संत सत्पुरुषांना वंदन करतायत. कोण आहेत हे संत? ज्यांनी ब्रह्म जाणलेलं असतं ते संत. जे स्वतःमध्ये संत झालेले असतात ते संत. ज्यांच्या वृत्ती पूर्ण आत्मवस्तुरूप झालेल्या असतात ते संत. जे भगवंताला खरोखर ओळखतात ते संत. समर्थ रामदास समासाची सुरुवात करतात. आता वंदीन सज्जन जे परमार्थाचे अधिष्ठान, जयाचे निगुह्य ज्ञान प्रगटे जनी. त्यांची जी आत्मस्वरूपाकार स्थिती आहे ती स्थिती सगळ्यांना प्राप्त व्हावी म्हणून ते झटणारे असतात. आणि या अर्थानं त्यांनीच परमार्थ मार्ग पूर्णपणे खुला केलेला आहे. म्हणूनच ते परमार्थाचे अधिष्ठान आहेत. मग गुह्यज्ञान कुठलं? हेच ते गुह्यज्ञान, स्वतःचं स्वरूप जाणणे. कुठल्याही प्रकारे आपल्याला आपलं स्वरूप कळू शकत नाही जोपर्यंत संत सद्गुरूंची कृपा आपल्यावरती होत नाही. ती सद्वस्तूची आपल्या स्वरूपाची ओळख करून देणे हा संतांचा एक विशेष अधिकार आहे. त्यांच्यामुळेच हे गुह्यज्ञान प्रगट होतं असं समर्थ रामदास म्हणतायत.
नामदेव महाराजांची गोष्ट पहा. भगवंत त्यांच्याबरोबर बोलायचे, त्यांच्या हातचं जेवायचे, पण त्यांना भगवंताच्या खऱ्या स्वरूपाचं काहीही ज्ञान नव्हतं. एकदा भगवानच त्यांना म्हणाले, नाम्या, मी तुझ्या हातचं जेवतो, तुझ्याशी खेळतो, बोलतो, हे सगळं खरं आहे, पण माझ्या खऱ्या स्वरूपाची तुला जाणीव नाही, त्याचं ज्ञान तुला नाही. नामदेव महाराज म्हणाले, मग तूच ते ज्ञान दे. तर भगवान नामदेव महाराजांना म्हणाले, माझा तो अधिकार नाही, तो अधिकार सद्गुरूंचा आहे. आणि भगवंतांनी नामदेव महाराजांना विसोबा खेचरांकडे पाठवले. असे आहेत संत आणि त्यांचं स्तवन समर्थ रामदास करतायत. जे वस्तू परमदुर्लभ म्हणजेच आत्मवस्तू, जयेचा अलभ्य लाभ तेची होय सुलभ संत संगे करुनी. वस्तू प्रगटची असे पाहता कोणासीच न दिसे, नाना साधनी सायासे न पडे ठाई. हे असं आहे की पाण्यातच आपण आहोत आणि पाण्याला शोधत आहोत, त्यामुळं आपल्याला पाणी सापडत नाही. जो पाणी पाहतो त्यालाच सांगता येतं की पाणी कसं शोधायचं आणि पाण्याला कसं पाहायचं. संत सद्गुरू हे आत्मस्वरूपाला ओळखून असतात, म्हणूनच ते त्याचा मार्ग दाखवू शकतात, अन्यथा तो तसा सापडणारा मार्ग नाही. खरं म्हणजे आत्मा नाही असं स्थळच नाही. जळी स्थळी काष्ठी पाषाणी जनी विजनी सगळीकडे आत्मा भरून आहे, पण सगळीकडे असून तो दिसत नाही, अनुभवाला येत नाही, ही देहबुद्धीची अडचण आहे. मग देहबुद्धी घालवायची कशी हा पहिला प्रश्न उपस्थित होतो आणि त्यासाठी लागते साधना, जी संत सद्गुरू आपल्याला देतात. म्हणून वस्तू प्रगटची असे पाहता कोणासीच न दिसे अशी परिस्थिती आहे. नाना साधनी सायासे न पडे ठाई. जेथे परीक्षावंत ठकले ना तरी डोळसची अंध झाले, पाहता असताची चुकले निज वस्तूसी. आपण काय करायला जातो? आपण इंद्रियांच्या माध्यमानं आत्म्याचा अनुभव घ्यायला जातो. आपल्याला ती सवयच आहे. जसं की आता हे निरूपण आपलं श्रवण होतंय ते कानांच्या माध्यमातून, त्यात जे सांगितलं जाते त्याचं चिंतन मनन आपल्या चित्तामध्ये आणि मनामध्ये घडतंय, त्यासंबंधीचा विचार आपलं मन करतंय, तसंच त्यासंबंधीचा तर्क आपली बुद्धी लढवतेय. ही जी सगळी सामग्री आपल्याकडे आहे, म्हणजे मन, चित्त, बुद्धी, अहंकार किंवा आपली इंद्रिये यांच्यामार्फतच ज्ञान मिळवण्याची आपल्याला सवय आहे. मग ते कुठलंही ज्ञान असो, व्यावहारिक असो नाहीतर कोणतंही, या व्यतिरिक्त ज्ञान मिळवलं जातं याची कल्पनाच आपल्याला नाही आहे.
आत्मवस्तू मात्र इंद्रियांच्या पलीकडील आहे. आता कोणी म्हणेल, इंद्रियांच्या पलीकडील तरी ती का बुवा? त्याचं कारण असं की आपण झाड सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्याच्या फांद्या, फुले, पाने सगळं आपल्याला डवरलेलं दिसतं. पण ते का दिसतं? त्याची मुळे कुठेतरी खोल जमिनीमध्ये गेलेली असतात, जिथून त्याला पोषण मिळत असतं, म्हणून ते हिरवगार वरती दिसतं. वरती रंग देऊन झाड जिवंत होत नाही. आतमधून त्याला पोषण मिळावं लागतं, तरच त्याचा तरतरीतपणा टिकून राहतो. आपल्या बुद्धीचं, मनाचं, चित्ताचं किंवा आपल्या इंद्रियांचं पण असंच आहे. यांचा आधार कुठेतरी वेगळा आहे आणि झाडाची पानं फुलं असावीत तशी आपली ही इंद्रिये आहेत. म्हणजे पाना फुलांना मूळ कदापि सापडत नाही. समजा आपण झाडावरून पान तोडलं आणि ते जमिनीत पुरलं तर पान मेलं. ज्या क्षणी ते तुटलं झाडापासून त्या क्षणीच मेलं. ते पान जसं मुळाला शोधू शकत नाही, पण मूळ हा त्या पानाचा आधार आहे, तसंच आपल्या आत्म्याचं आहे. आत्म्यामधून ज्या गोष्टी प्रसृत पावल्या, ज्या गोष्टींचा आत्मा आधार आहे, त्या गोष्टींकडून आत्म्याचं ज्ञान होत नाही. त्या पलीकडे जाऊन आत्म्याला पाहावं लागतं. म्हणजे झाड बाजूला ठेवून मुळापर्यंत पोचावं लागतं. तसंच आपला देह, देहबुद्धी, आपला अभिमान, अहंकार, मन, चित्त, बुद्धी या सगळ्याला बाजूला करून आत्म्यापर्यंत जावं लागतं. आता हा मार्ग आपल्याला अज्ञात असा आहे, कारण आपण मगाशी पाहिलं की आपल्याला इंद्रियांच्या मार्फत अनुभव घ्यायची सवय आहे. मग अज्ञात मार्गावरती आपण जायचा असू तर काय करतो? जो त्या मार्गाने गेला त्याच्याकडून मार्गदर्शन घेतो. तेच संत आहेत जे या मार्गावरून गेलेले आहेत आणि आत्मस्वरूपाकार झालेले आहेत. आपल्याला इंद्रियजन्य अनुभवांची सवय असल्यामुळं त्या दृष्टीनंच आपण आत्मवस्तू पाहायला जातो. म्हणून समर्थ म्हणतायत, जेथे परीक्षवंत ठकले नातरी डोळसची अंध झाले. अहो, ज्या चैतन्यामुळे डोळा दृश्य पाहू शकतो त्याला डोळा कसा पाहेल? त्याला डोळा कदापि पाहू शकत नाही. असंच मनाचं आहे आणि सर्व इंद्रियांचं आहे. पाहता असताची चुकले निजवस्तूसी.
पुढे ते म्हणतात, हे दीपाचे नि दिसेना, नाना प्रकाशे गवसेना, नेत्रांजनेही वसेना दृष्टी पुढे. सोळा कळी पूर्ण शशी दाखवू शकेना वस्तुसी, तीव्र आदित्य कळारासी तोही दाखविना. जया सूर्याचे नि प्रकाशे पूर्ण तंतू तोही दिसे, नाना सूक्ष्म पदार्थ भासे अणुरेणादिक. चिरले वाळाग्र तेही प्रकासी, परी तो दाखविना वस्तुसी, ते जयासेनी साधकासी प्राप्त होय. कुठल्याही पद्धतीनं पाहायला गेलं, ओळखायला गेलं की ते ओळखू येत नाही, दिसत नाही, असा आत्मस्वरूप आहे. नीट लक्ष देऊन ऐका बरं का. पाहायला गेलं, अनुभवायला गेलं की ते दिसत नाही, अनुभवाला येत नाही. याचा अर्थ काय? आपल्या प्रत्येक कृतीमध्ये आपला मी सर्वप्रथम आहे. मग जो मीच्या पलीकडे आहे तो मी समोर आपण ठेवला तर कसा अनुभवाला येईल? तो अनुभवाला येण्यासाठी मुळात हा मीच गळावा लागतो. समर्थ रामदास इथे दिव्यापासून ते अगदी सूर्यापर्यंतची उदाहरणं देत आहेत की तो दिव्याला दिसत नाही, त्यामुळे डोळ्यांनाही दिसत नाही. सोळा कळी पूर्ण शशी म्हणजे चंद्राच्या सोळा कळा असूनही त्याला तो दिसत नाही. एवढंच काय, तेजस्वी असलेल्या सूर्यालाही तो दिसत नाही, ज्या सूर्यामुळे अगदी सूक्ष्मातील सूक्ष्म गोष्ट दिसते, पण त्यामुळे आत्मवस्तू दिसत नाही असं समर्थ म्हणतात. चिरले वाळाग्र तेही प्रकाशी, ते म्हणतायत समजा केसाचं जरी अग्र चिरलं तर तेही सूर्याच्या प्रकाशात दिसेल, पण आत्मवस्तू मात्र संतांच्याच कृपेने दिसते. मनुष्याच्या देहबुद्धीच्या कुठल्याही क्षमतेमध्ये आत्मस्वरूपाचा अनुभव येऊ शकत नाही. तेच समर्थ रामदास पुढे सांगतात, जेथे आक्षेप आटले, जेथे प्रयत्न पस्तावले, जेथे तर्क मंदावले, तार्किता निजवस्तुसी. वळे विवेकाची वेगडी, पडे शब्दाची बोबडी, जेथे मनाची तातडी कामा नये. जो बोलकेपणे विशेष, सहस्रमुखांचा जो शेष, तोही सेणला निशेष वस्तू न संगवे. वेदे प्रकाशले सर्वही, वेद विरहित काही नाही, तो वेद कोणासही दाखवू सकेना. आणखी किती प्रकारांनी त्यांनी सांगायचं बघा. इंद्रियांचं सोडा, इंद्रिय म्हणजे बाह्य इंद्रिय बरं का, आपले कान, डोळा, नाक इत्यादी. पण आतल्या इंद्रियांच्या बाबतीतही तसंच आहे. आपला तर्क असेल बुद्धीचा, किंवा मनाचे विचार असतील, किंवा चित्ताची झेप असेल, चिंतन कितीही केले, मनात कितीही विचार केला, बुद्धीने कितीही तर्क लढवला, तरी आत्म्याचा अनुभव येणार नाही.
कारण हा तर्क, हा विचारच मुळी आत्म्यामुळे बुद्धी करू शकते, मन करू शकते. मगाशी पाहिल्यासारखं ते पानाप्रमाणे आहे. त्या मुळांना मिळणाऱ्या पोषणामुळं पान आहे. पान जर तुटून मुळापाशी जाऊ म्हटलं तर पान जिवंतच राहणार नाही. तसं बुद्धीनं मनानं आत्मवस्तू पाहता येत नाही, तशीच ती वाचेनेही जाणता येत नाही. म्हणून इथे शेषाची उपमा समर्थ रामदास देतात, कारण त्याला सहस्रमुखे आहेत असं वर्णन आहे ना. तर त्याच्या सहस्रमुखांमध्ये सहस्र जिव्हा असूनही तो आत्म्याचं वर्णन करू शकतो, पण अनुभव देऊ शकत नाही. तोही शिणलाय. वेदही वर्णन करू शकतात, कारण वेदांनी सगळं काही प्रकाशलं आहे, सगळं ज्ञान वेदांमध्ये आहे. पण असा असूनही वेद तो आत्मा, ते आत्मस्वरूप दाखवू शकत नाहीत. दाखवण्याच्या बाबतीत, अनुभव देण्याच्या बाबतीत वेदही कमी पडतात. खरं पाहता ज्ञानाचं ते भंडार, वेदे प्रकाशिले सर्वही, वेदविरहित काही नाही अशी परिस्थिती आहे. पण तेही आत्मवस्तूला दाखवू शकत नाही. तेची वस्तू संतसंगे स्वानुभवे कळो लागे, त्याचा महिमा वचनी सांगे ऐसा कवणू. अशी ती वस्तू फक्त आणि फक्त संत संगतीमध्येच कळून येते, संतांची कृपा झाल्यावरच कळून येते. त्याचं तसं शब्दात वर्णन करता येत नाही. खरं म्हणजे हे निरूपणातूनही सांगता येत नाही आणि हे निरूपण श्रवण करूनही कळत नाही असं आत्मस्वरूप आहे. पण ते तसं आहे हे सांगण्यासाठी निरूपण करावं लागतं, दासबोध सांगावा लागतो, तो कुणीतरी लिहावा लागतो आणि निरूपणही कोणीतरी ऐकावं लागतं. मौन पाळा, मौनामध्ये सामर्थ्य आहे, तुमचं कल्याण आहे, हे कुणीतरी सांगावंच लागतं ना. मौनातच जर राहिलं तर मौन महत्त्वाचं आहे हे सांगणार तरी कसं? पण महत्त्वाचं मौनच आहे, बोलणं नाही. तशातला हा प्रकार आहे. विचित्र कळा ये मायेची, परी ओळखीन संगवे वस्तूची, मायातीता अनंताची संत सोये सांगती. ही मायातीत असलेली गोष्ट आहे आणि विचित्र अशी माया आहे. मायेमध्ये सगळं येतं, जसं हे निरूपण येतं तसंच श्रवणही येतं, वेदही येतात आणि आपली बुद्धी, मन इत्यादी गोष्टीही येतात. पण ही आत्मवस्तू तर मायेच्या पलीकडील आहे. त्यामुळे या आत्मवस्तूपर्यंत जाण्याचा मार्ग मायेच्या पलीकडे जातो. सोय या शब्दाचा अर्थ मार्ग असा पण आहे.
हा मायेच्या पलीकडे जाणारा मार्ग फक्त संत जाणतात, म्हणून त्यांच्या संगतीत जावं आणि आत्मस्वरूपाची ओळख करून घ्यावी. आणि जसं आत्म्याचं वर्णन करता येत नाही तसंच संतांचंही वर्णन करता येत नाही. वस्तुसी वर्णिले नवचे तेची स्वरूप संतांचे, या कारणे वचनाचे कार्य नाही. असे संत कसे आहेत त्यांचं वर्णन करता येत नाही असं समर्थ रामदास म्हणतात, पण ते कसे आहेत तेही सांगतात. ते ज्यावेळी म्हणतात की संतांचं वर्णन करता येत नाही, त्यावेळी त्यांना हे सुचवायचं आहे की मुळात देहबुद्धीच्या पलीकडे गेल्याशिवाय संत कळतच नाही. तर आपण जर देहबुद्धीत असू तर पहिल्यांदा ती घालवणे महत्त्वाचं आहे, आणि ती ज्यांनी घालवली आहे त्यांच्याकडेच शिकायला मिळेल की ती कशी घालवायची, आणि म्हणून संतांकडे जावं. कसे आहेत संत? संत आनंदाचे स्थळ, संत सुखची केवळ, नाना संतोषाचे मूळ ते हे संत. संत विश्रांतीची विश्रांती, संत तृप्तीची निजतृप्ती, नातरी भक्तीची फळश्रुती ते हे संत. संत धर्माचे धर्मक्षेत्र, संत स्वरूपाचे सत्पात्र, नातरी पुण्याची पवित्र पुण्यभूमी. संत समाधीचे मंदिर, संत विवेकाचे भांडार, नातरी बोलीजे माहेर सायुज्य मुक्तीचे. संत सत्याचा निश्चयो, संत सार्थकाचा जयो, संत प्राप्तीचा समयो सिद्धरूप. मोक्ष श्री अलंकृत ऐसे हे संत श्रीमंत, जीव दरिद्री असंख्यात नृपती केले. संत कसे आहेत हे एकामागून एक ओव्यांमधून समर्थ रामदास सांगतायत. आनंदाचे स्थळ, केवळ सुख, संतोषाचे मूळ असे शब्द ते वापरतात. विश्रांतीची विश्रांती, तृप्तीची निजतृप्ती, भक्तीची फळश्रुती, काय सुंदर सांगितलंय पहा. हे सगळे शब्द हेच सुचवतात की शब्दांच्या पलीकडे असलेलं संतांचं स्वरूप आहे. एखाद्या तान्ह्या बाळाला ज्याला फक्त आई हेच दैवत असतं, आई दिसेनाशी झाली की ते कावरं बावरं होतं, डोळ्यांमधून अश्रू व्हायला लागतात. त्याला नीट बोलताही येत नसतं, पण त्याचं सर्वस्व असलेली आई त्याला दिसत नाही आणि तो काकुळतीला येतो. असं गृहीत धरा की ते लहान बाळ बोलू शकतंय. त्याला जर आपण विचारलं की तुझ्यासाठी तुझी आई काय आहे, कोण आहे, तर ते जसं बोलेल तसं समर्थ रामदास बोलत आहेत. संत समाधीचे मंदिर, संत विवेकाचे भांडार, नातरी बोलीजे माहेर सायोज्य मुक्तीचे, असे शब्द ते वापरतात.
आत्मस्वरूपाकार होणे म्हणजेच सायुज्य मुक्तीला पोचणे आणि याचा मार्ग दाखवणारे असे हे संत कुठल्याही शब्दांमध्ये न बसणारे आहेत. जीवापाशी खरं पाहता दारिद्र्य आहे. प्रत्येकाची संपत्तिक स्थिती निरनिराळी असेल, पण एक दारिद्र्य सगळ्यांपाशी आहे आणि ते म्हणजे देहबुद्धी. जीवपणा आपल्याला सत्य वाटतो. मी जीव मज बंधन, मज आहे जन्ममरण, असं आपल्याला जे वाटतं किंवा असा आपला जो भाव आहे तेच आपलं दारिद्र्य आहे. संत हे आपलं दारिद्र्य दूर करतात आणि आपल्याला मोक्षाच्या अलंकारांनी नटवतात असे शब्द समर्थ रामदास वापरतायत. मोक्षश्रिया अलंकृत ऐसे हे संत श्रीमंत, जीव दरिद्री असंख्यात नृपती केले. पुढे ते म्हणतात, जे समर्थपणे उदार, जे का अत्यंत दानशूर, तयाचे हा ज्ञान विचार दिधला न वचे. महाराजे चक्रवर्ती झाले आहेत पुढे होती, परंतु कोणी सायुज्य मुक्ती देणार नाही. आपण कोणाला चार पैसे दिले की स्वतःच्या बद्दल समज करून घेतो की आपण किती दानशूर. समर्थ म्हणतायत, खरे दानशूर हे संत आहेत. कसलं दान देतात ते? मोक्षाचं, आत्मज्ञानाचं दान देतात. समर्थ म्हणतायत, जेव्हा लोकांची फरफट ते पाहतात, लोक कसे बद्ध आहेत हे ते बघतात, तेव्हा ते लांब कसे राहू शकतील? ते हे दान देण्यासाठी पुढे येतात. असे करुणामूर्ती संत आहेत. कित्येक राजे होऊन गेले तर ते संपत्ती देऊ शकतील, पण सायुज्य मुक्ती नावाची गोष्ट फक्त आणि फक्त संतच देऊ शकतात. जे त्रैलोकी नाही दान, ते करीती संत सज्जन, तया संतांचे महिमान काय म्हणून वर्णावे. जे त्रैलोक्याहून वेगळे, जे वेदश्रुतीसी नाकळे, तेची जयाचे निवोळे परब्रह्मांतरी, असे संत आहेत. आत्मस्वरूपाचं ज्ञान हे खरोखर त्रैलोक्याहून वेगळं आहे. कारण जसं ते पान हा झाडाचा भाग आहे, तसंच आत्म्याच्या अधिष्ठानावर जी सृष्टी झालेली आहे त्या सृष्टीमध्ये त्रैलोक्यही येते. मग आत्मा त्या त्रैलोक्यापासून वेगळाच राहिला ना. असा वेगळा असलेला आत्मा वेदश्रुती वर्णन करू शकतात, पण मगाशी बघितलं त्याप्रमाणे ते वेद, त्या श्रुती त्या आत्म्याचा अनुभव देऊ शकत नाही. समर्थ म्हणतायत, तेची जयाचे निवोळे, ते ज्यांच्या कृपेमुळे आपल्याला वळतं होतं, ज्यांच्या कृपेने आपल्याला त्याचा अनुभव येतो, असे संत आहेत.
ऐसी संतांची महिमा बोलिजे तितुकी उणी उपमा. अर्थ उघड आहे. जसं सद्गुरूंच्या बाबतीत आहे तसंच संतांच्या बाबतीत समर्थ म्हणतायत. कितीही वर्णन केलं तरी ते कमीच आहे. अहो, वर्णन आपण कसं करणार? शब्दांच्या आधारानंच करणार. शब्द येतात मायेमध्ये. आता जो आत्माच मुळात मायेत येत नाही, त्या मायेच्या शब्दांमध्ये जे आत्म्याची ओळख करून देतात ते संत तरी कसे येतील? ऐसी संतांची महिमा बोलिजे तितुकी उणी उपमा, जयाचे नि मुख्य परमात्मा प्रगट होये. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे संतस्तवन नाम समास पाचवा. श्रीराम. या पुढील दासबोध आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.